उपमुख्यमंत्र्याचे मुख्यमंत्री झाले आणि त्यांचाच एक सहकारी म्हणते की आम्ही असं म्हटलं नाही. तो अजित पवारचा बच्चा म्हणते की मी म्हटलं नाही. नसेल म्हटलं, आम्हाला मान्य आहे तू म्हटलं नाही, पण माझा बाप अडचणीत आहे दिसून नाही राहिला का तुला? तू सरकार चालवतो, तुला मायबाप सरकार म्हणतो आम्ही. सोयाबीनचा भाव पडून राहिला, हरभऱ्याचा भाव पडून राहिला, तुरीचा भाव पडून राहिला, कापसाचा भाव पडून राहिला. तू नसेल म्हटलं कर्जमाफी, पण दिली तर काय फरक पडते? अनिल अंबानीला 47,000 कोटी रुपयाची कर्जमाफी दिली. अनिल अंबानी मागितली होती का? त्यांनी मागितली नाही, त्याला दिली. आम्ही मागून राहिलो, आम्हाला देत नाही. नालायक आहेस तू हरामखोरा, हे म्हणावं लागेल तुम्हाला. नाही नाही, अजित पवार आपल्या जातीचा आहे, त्याला कसं म्हणतात? मग घे ना दाबून. हे कोणाच्याच जातीचे नाहीत, हे कोणाच्याच धर्माचे नाहीत. यांची जात एकच आहे, यांचा धर्म एकच आहे. तुमची लूट करायची, तुमच्यासोबत सातत्याने लांड्या लबाड्या करायच्या, तुमच्या हातात काहीच नाही लागलं पाहिजे म्हणजे तुम्ही 2000 रुपयाची वाट पाहता. तुमच्या कोणतंच स्वप्न पूर्ण नाही झालं पाहिजे म्हणजे तुम्ही 1500 रुपयाची वाट पाहणार. आमचा गोकुळ गेले 3-4 वर्ष पुण्यामध्ये टोले घेऊन राहिला. त्याच्या बापाजवळ 2 पैसे आहेत म्हणून तो पुण्यात राहतो. कशासाठी? की बुवा स्पर्धा परीक्षेची तयारी करू तर जमेलच, काही ना तरी काहीतरी जमेलच. तुमच्या पंचक्रोशीत 10-20 गावांमध्ये गेल्या 10 वर्षात 10 पोरं लागले नाही सरकारी नोकरीत. लागले का गोकुळ?
नाही, पोलीस भरतीमध्ये थोडेफार.
एका गावात एक, मी एका गावात एक चुकून लागला असेल तो.
हो,
आणि तेच पोलीस आपल्या विरुद्ध त्यांना वापरायचे. तुम्ही अनिल अंबानीची कर्जमाफी केली, तुम्ही अदानी अंबानी आणि मोठे उद्योगपती यांची 12,50,000 कोटी रुपयाची कर्जमाफी केली आणि आमच्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल तुम्ही म्हणता की मी असं म्हटलं नाही. आणि हा सर्व नंगा नाच आपण उभ्या डोळ्यांनी पाहतो. नाही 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 बाबा, ते आम्हाला जमणार नाही. भाऊ नाराज होतील. तुम्ही ज्या भाऊचं काम करता ते तुमच्या भाऊला सांगून द्या, ज्या ज्या भाऊचं तुम्ही काम केलं असेल, कोणी गोपाल भाऊचं केलं असेल, कोणी ज्ञानेश्वर भाऊचं केलं असेल, कोणी रणधीर भाऊचं केलं असेल, त्या तिन्ही भाऊले सांगून दे जा की पुढच्या वर्षी यावेळेस या गावातून जास्त मतं घेऊन जाणार. पण बापाच्या सोयाबीनले भाव भेटला तर, बापाच्या कापसाले भाव भेटला तर. आणि हे जर नाही केलं तर हे छोटे छोटे पोरं आहेत ना, याच्या सर्व बापाच्या डोळ्यामध्ये एक स्वप्न आहे की माझा पोरगा मोठा होईल, इंजिनियर होईल, डॉक्टर होईल, वकील होईल, कुठेतरी अमेरिकेला जाईल, इंग्लंडला जाईल आणि माझा तारणहार होईल.
मी तुम्हाला खात्रीने सांगतो, यायच्यापैकी एकाही पोराचं स्वप्न करण्याच्या ती ताकद यायच्या बापाच्या मनगटात नाही. मी जाणीवपूर्वक आणि फार जबाबदारीने बोलतो. मी इंजिनियर झालो, माझं उच्च शिक्षण, त्याच्यानंतरचं त्याच्यापेक्षा उच्च शिक्षण मी परदेशात जाऊन शिकलो. मला सरकारने स्कॉलरशिप दिली. मी इंजिनियर झालो तेव्हा मला एवढा खर्च आला होता.